कुंभोज पंचायत समितीच्या निवडणुकीत यावेळी महिला नेतृत्वाचं वर्चस्व ठळकपणे जाणवत आहे. आरक्षणातील बदलामुळे नव्या चेहऱ्यांना संधी मिळणार का की अनुभवी कार्यकर्त्यांचं पारडं जड ठरणार, याकडे सगळ्यांचे लक्ष लागलंय. दोन हजार सतरामध्ये स्वाभिमानी संघटनेच्या सपना महेश पांडव यांनी घवघवीत यश मिळवत सर्वांना चकित केलं होतं. यावेळी मात्र महायुती आणि महाविकास आघाडी या दोन्ही गटांमध्ये उमेदवार निवडीवरून चुरस वाढली आहे. ग्राम राजकारणात चर्चा रंगली आहे. पद, पैसा की प्रतिष्ठा, नव्या समीकरणांमुळे कुंभोजचं राजकारण अधिकच रंगतदार बनलंय. कुंभोजमध्ये महिला सक्षमीकरणाचं राजकीय प्रतिबिंब दिसतंय. आरक्षणातील बदलामुळे अनेक महिला नेत्यांनी तयारी सुरू केली आहे. महायुती म्हणजे भाजप, शिवसेना शिंदे गट, जनसुराज्य शक्ती आणि राष्ट्रवादी अजित पवार गट यांच्या चर्चा वेगात आहेत. तर दुसरीकडे महाविकास आघाडी म्हणजे काँग्रेस आणि स्वाभिमानी संघटना आपल्या रणनीती आखत आहेत. प्रत्येक गटात आत्मविश्वास ओसंडून वाहतोय. माझा नेता मला संधी देईल अशी भावना स्पष्ट जाणवते. या सगळ्या राजकीय खेळात एकच प्रश्न कायम आहे, पद, पैसा की प्रतिष्ठा? मतदारांच्या बोटावरची शाईच ठरवणार कोणाचं पारडं जड ठरणार आणि महिला नेतृत्वाचं वर्चस्व किती फुलणार याची उत्सुकता आता शिगेला पोचली आहे.